कालपासून एकदम नरेंद्र मोदी साहेबांनी कॅसेट चेंज केली. आता म्हणतात मी महाराष्ट्राचे तुकडे पाडू देणार नाही. अहो, तुम्हाला अधिकार काय महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याच्या बद्दल बोलण्याचा? माझ्या काकांनी तसलं मला काही शिकवलेलं नाहीये. बाकीच्या काकांनी कुणाला कुणाला काय सुचवलं ते त्यांचं त्यांना माहिती.
राज्याचा विकास करण्याच्या करता, परिसराचा कायापालट करण्याच्या करता, आपले अनेक समस्या सोडवण्याकरता, लोकप्रतिनिधींची कामं होण्याच्या करता मी हा निर्णय घेतलेला आहे. आज देश पातळीवर मला तरी, प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं, मला तरी नरेंद्र मोदींच्या सारखा एक मजबूत नेता देशाला जे मिळालेले आहेत त्याशिवाय दुसरा कुठला पर्याय मला आता दिसत नाही.
काळ बदलतो, वेळ बदलते, माणसं बदलतात. आपले आपले म्हणणारे आपलंच सारं हिसकावतात. पक्ष चोरतात, चिन्ह चोरतात, ज्याने सगळं घडवलं त्यालाच खोटं पाडतात. ज्याने एक एक वीट रचून घर उभं केलं त्यालाच बाहेरचा रस्ता दाखवतात. न्यायासाठी लढायचं तर सत्ता यांची, कोर्ट यांचं आणि न्यायही यांचाच. पण युद्ध अजून संपलं नाही. एक योद्धा अजून रणांगणात उभा आहे. या योद्ध्याला ऊन, पाऊस, वाऱ्याची तमा नाही. युद्धभूमीत अंगावर कितीही घाव झाले तरी पर्वा नाही. शत्रूला महाराष्ट्राचे लचके तोडू देणार नाही. tutari चा नाद आसमंतात घुमलाय. संपूर्ण maharashtra या योद्ध्याच्या पाठीशी उभा राहिलाय. आपणही या संघर्ष योद्ध्याला साथ देऊया. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार डॉक्टर सुलक्षणा शिलवंत यांना मत देऊया. pimpri ला हवे आहेत निष्ठावंत. जनसेवेसाठी डॉक्टर सुलक्षणा शिलवंत.